रमेश भाऊजी येवले यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांना त्यावर प्रेम करणारे सर्व तळागाळातले कार्यकर्ते आणि बंधू, पत्रकार, विविध क्षेत्रातून आलेले मान्यवर, भाऊंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. आपलं, तुमचं आणि आमचं एक भाग्य आहे, आपल्या तालुक्याला एक चांगला सुसंस्कार असा एक लाभलेला आणि गोरगरीब जनतेची अहोरात्र सेवा करणारा असा आपला सेवकरी, आपले नेते रमेश भाऊ येवले, आज त्यांचा 40वा वाढदिवसानिमित्ताने आयुष्यामध्ये माणसांनी खूप काही कमवित असतात किंवा माणसं खूप काही स्वप्न पाहत असतात, पण जेव्हा या ठिकाणी मी आज आलो तेव्हा या ठिकाणी कळालं, एक सर्वसामान्य शेतकऱ्यापासून तर एक उंच माणसापर्यंत सर्व असे तळागाळातले माणूस ज्या हृदयामध्ये रमेश भाऊंनी ज्या माणसांवर प्रेम केलं ती सर्व माणसं या ठिकाणी भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाला. आज त्या असं पाहिलं तर आदिवासी भागामध्ये रमेश भाऊंच्या माध्यमातून अनेक विकास कामं केलेली आहेत. यामध्ये ज्या आदिवासी बांधवांना मुलांना शाळेमध्ये जावं लागतं त्या शाळेच्या खोल्या पाहिल्यानंतर अशा पावसाने काळ्या पडल्या होत्या, परंतु ती भाऊंनी त्या ठिकाणी 12 लाख रुपयाचं कलरचं काम केलं. किंवा आदिवासी भागातल्या महिलांना चूल आणि मूल यातला फरक कळत नव्हता, त्या महिलांना मोफत सप्तशृंगी देवदर्शन यात्रा असेल किंवा एकवेरी मातेचं देवदर्शन घडवण्याचं काम करण्याचं भाऊनी आदिवासी भागातील 3000 महिलांना देवदर्शन घडवण्याचं काम रमेश भाऊनी केलं. अनेक या ठिकाणी भाऊनी त्यांच्या माध्यमातून काम केलं. भाऊंबद्दल कितीही बोललं तरी कमी पडेल, पण या ठिकाणी मी भीमाशंकरच्या चरणी एकच प्रार्थना करेन, रमेश भाऊ तुम्हाला येणारं हे नवीन वर्ष आजपासून तुम्ही आणि तुमच्या जन्मदिवसाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना तुमचं पुढचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं जावं आणि ज्यांच्याकडे आम्ही मोठ्या नजरेने पाहतो ते स्वप्न लवकर आमचे साकार हो. रमेश भाऊ तुम जो हजारो साल, साल का दिन हो 50,000. रमेश भाऊ येवले यांना वाढदिवसाच्या आदिवासी भागाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.